नमस्कार. तर आज आपण चाललो आहोत श्री क्षेत्र कुणकेश्वराच्या दर्शनाला. तर श्री क्षेत्र कुणकेश्वर हे sindhudurg जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील स्वयंभू शिवालय आहे. ईश्वर म्हणजे Shankar. महादेवाचे प्रत्येक हिंदू माणसाच्या आयुष्यात महत्त्वाचे स्थान आहे. अथांग समुद्र किनाऱ्यालगत उभं राहिलेलं हे kunakeshwar mandir म्हणजे जणू kokan निर्मिती करताना विधात्याला पडलेलं गोड स्वप्नच. श्री क्षेत्र कुणकेश्वर कोकणातील एक पवित्र तीर्थक्षेत्र. अतिप्राचीन काळापासून येथील कणकेच्या राईमध्ये वास्तव्य करून असलेल्या शंभू महादेवाची ही भूमी. कणकेच्या बाणात असलेला ईश्वर म्हणजेच कुणकेश्वर. देवावरूनच गावाचे नावसुद्धा कुणकेश्वर असे प्रचलित झाले. या मंदिरासंबंधी प्रामुख्याने दोन दंतकथा सांगितल्या जातात. एक आहे गरीब ब्राह्मणाबद्दल, ज्याची गाय दूध कमी देऊ लागली म्हणून ब्राह्मणाने ते शोधण्याचा प्रयत्न केला की गाय दूध का कमी देते. तेव्हा त्याच्या लक्षात आले की गाय एका विविचित जागी जाऊन पान्हा सोडते. त्याने त्या गायीला मारण्याचा प्रयत्न केला, पण चुकून त्या प्रहाराचा पाषाणावर आघात झाला आणि त्यातून भळाभळा रक्त येऊ लागले. ते पाहून आश्चर्याने भयचकित झालेल्या ब्राह्मणाची त्यावर श्रद्धा बसली आणि ते स्वयंभू शिवलिंग असल्याची त्याची खात्री झाली. तसेच दुसरी दंतकथा म्हणजे एका इराणी व्यापाऱ्याची. एक इराणी व्यापारी समुद्रातील वादळात सापडला. आगतीक बनलेला व्यापारी परमेश्वराची करुणा मागू लागला. तेवढ्यात त्याला पूर्वेकडे शांतपणे तेवणाऱ्या दिव्याचा प्रकाश दिसला. दिलासा देणाऱ्या त्या नंदादीपाला तो शरण गेला आणि या ठिकाणी मी खूप पैसा खर्च करून जीर्णोद्धार करीन असं त्याने मनोमन ठरवलं. किनाऱ्यावर सुरक्षित उतरल्यावर तो धावत तिथे गेला. हिंदूंचं हे छोटं मंदिर होतं. या शिवालयाचा त्याने जीर्णोद्धार केला. तीन वर्षे आणि द्रव्य खर्च करून त्याने हे काम पूर्ण केलं. देवालयाच्या पायाशी जागा मिळावी म्हणून त्यानं शिखरावर चढून खाली उडी मारली व प्राणत्याग केला. त्याचं स्मारक कुणकेश्वराच्या उत्तरेस आहे. हीच दंतकथा कुणकेश्वराचा इतिहास म्हणून अलीकडच्या काळापर्यंत सांगितली जात होती. परंतु जसजशी कुणकेश्वराची प्रसिद्धी वाढत गेली तशी अभ्यासकांची दृष्टी येथे पडली. प्राचीन काळी जेव्हा मुसलमानी सत्ता हिंदूंना मुळासकट उचकटण्याचा प्रयत्न करीत होत्या, त्या काळी एक मुस्लिम व्यक्तीकडून हिंदू मंदिर कसे काय उभारण्यात आले? त्यामुळे दंतकथा अभ्यासकांना खटकण्यासारखीच होती. त्यामुळे कुणकेश्वराच्या इतिहासाचा अधिक चौकसपणे अभ्यास होऊ लागला. एकोणीसशे साठच्या सुमारास शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी कुणकेश्वर मंदिरास भेट दिली. त्यावेळी बाबासाहेबांनी मंदिर परिसराची चिकित्सक दृष्टीने पाहणी केली आणि थडगे म्हणून दाखवली जाणारी इमारत ही हिंदू मंदिराची असून आतील थडगे समजला जाणारा मातीचा ढिगारा बनावट असल्याचे सादर पुराव्यानिशी दाखवून दिले.
त्यानंतर कोकणातील गावराटी पुस्तकाचे लेखक श्याम धुरी तसेच साप्ताहिक अणुरेणूचे माजी संपादक रणजित हिर्लेकर या अभ्यासकांनी याविषयी संशोधन केले असून kunakeshwar mandir हे अरबी व्यापाऱ्याने बांधलेले नसून हे मंदिर कदम, चालुक्य, राष्ट्रकूट, यादव यांसारख्या हिंदू साम्राज्य काळातील आहे. आणि थडगे समजली जाणारी वास्तू ही एक बाटवलेले शिवमंदिर आहे असा निष्कर्ष सर्वांनी मांडला. अरब व्यापाऱ्याची कथा ही वारंवार आक्रमण करणाऱ्या मुसलमानी सरदारांच्या डोळ्यात धूळ फेकण्यासाठीच केलेली एक व्यूहरचना होती. मंदिराच्या रक्षणासाठीच मुस्लिम व्यापाऱ्याने हे मंदिर बांधल्याचे कथानक मुद्दामच पसरवण्यात आले, पण तीच दंतकथा होऊन आपल्यापुढे उभी आहे. असे हे kunakeshwar mandir. कोकणवासियांनी एकदा तरी इथे नक्की भेट द्यावी. तसेच कोकणात येणाऱ्या प्रत्येक हिंदूंनी एकदा तरी या शिवालयाला नक्की भेट द्या. ॐ नमः शिवाय, हर हर mahadev. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.